मुंडेंसाठी अजूनही धोका बबन गीतेंचंच, प्लस तो मुंडे पण ऍक्टिव्ह. आमदार न होणं याची भरपाई आज पण पंकजा मुंडे करतात. एका बहिणीची जागा दुसऱ्या बहिणीला दिली, यात कसलं पुनर्वसन? बबन गीते जड जातील. पवारांनी तो प्रवेशच त्यासाठी करून घेतला. नेमकं घडलंय का? भाजपनं लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करताच महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघातील लढतीची गणितं हळूहळू स्पष्ट होऊ लागलीत. भाजपनं ज्या 7 ठिकाणी उमेदवारांमध्ये बदल केलाय त्यातील एक महत्त्वपूर्ण मतदारसंघ आहे तो बीड लोकसभा. या ठिकाणी सिटिंग खासदार प्रीतम मुंडे यांची उमेदवारी वगळून त्यांच्या भगिनी व माजी मंत्री पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजांना उमेदवारी देऊन जिल्ह्यात पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा संघर्ष मिटवून महायुतीतील या दोन्ही नेत्यांचा सत्ता समतोल साधला गेला. यातून हे दिसून येत आहे, पंकजा मुंडे लोकसभेत गेल्यास जिल्ह्यात मंत्री धनंजय मुंडेंना आता एक हाती नेतृत्व करणं सोपं होणार आहे. यामुळे महायुतीतील अंतर्गत कलह देखील या माध्यमातून शांत करता येणार आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना निवडून आणण्याची जबाबदारी आता जेवढी भाजपची आहे तेवढीच धनंजय मुंडेंची आहे. सलग दोनदा खासदार असलेल्या प्रीतम मुंडे यांना उमेदवारी डावलून पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळाली. यामागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पंकजा मुंडे या केंद्रीय राजकारणात सक्रिय होतील तर धनंजय मुंडे यांच्या ताब्यात जिल्हा येईल असं सांगण्यात येत आहे. 2009च्या लोकसभा निवडणुकीत दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी लोकसभा निवडणूक लढवल्यानं परळी विधानसभेची उमेदवारी कोणाला असा पेच निर्माण झाला होता. त्यावेळी धनंजय मुंडे जिल्हा परिषदेच्या राजकीय आखाड्यात कार्यरत होते. पंकजा मुंडे समाजकारणात सक्रिय होत्या. त्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्यापासूनच गोपीनाथ मुंडे व धनंजय मुंडे यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. त्यानंतर 2011च्या परळी नगरपालिका निवडणुकीनंतर धनंजय मुंडे यांनी काका दिवंगत मुंडे यांच्यासोबत बंड करून राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र त्यानंतर झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत परळी मतदारसंघात राष्ट्रवादीचा मोठा पराभव झाला. विरोधी पक्षनेते असलेल्या धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखालीच राष्ट्रवादीने मागची 2019ची लोकसभा निवडणूक लढवली. बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळवून देण्यात धनंजय मुंडेंचा मोठा वाटा आहे. मात्र सोनवणेंच्या विजयाचा पक्षश्रेष्ठींना दिलेला शब्द मुंडेंना खरा करता आला नव्हता. त्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली प्रीतम मुंडे मोठ्या फरकाने विजयी झाल्या. आता राजकीय चित्र आणि समीकरणं अगदीच पालटले आहेत. भाजपनं पंकजा मुंडे यांना उमेदवारी देत एका दगडात दोन पक्षी मारलेत. आतापर्यंत राजकीय संधी टाळून पंकजा मुंडे यांच्यावर अन्याय केल्याचा आरोप या निमित्तानं पुसण्याचा प्रयत्न करतानाच राज्याच्या स्पर्धेतून भाजप नेत्यांनी पंकजा मुंडेंना केंद्राचा रस्ता दाखवला. धनंजय मुंडे यांना देखील अनेक कारणांनी व अर्थांनी ही निवडणूक महत्त्वाची आहे. ज्या कारणांनी दोन भावंडे दुरावली होती त्याची परतफेड तर या निमित्तानं होणारच आहे. शिवाय महायुतीतील प्रमुख मंत्री म्हणून तर त्यांच्या खांद्यावर जबाबदारी असणारच आहे. शिवाय या निवडणुकीत यश आले तर सर्वाधिक श्रेयाचे वाटेकरी तेच असतील. त्याचबरोबर भाऊ म्हणून कर्तव्य आणि पुन्हा जिल्ह्याच्या राजकारणात नेतृत्वाची संधीही मुंडेंना असेल.
आता मुंडे परिवाराच्या परिघाबाहेर विचार केल्यास या निवडणुकीत अन्य इतरही अनेक फॅक्टर महत्त्वपूर्ण ठरू शकतात. बीड लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसमोर असलेल्या समस्यांची यादी मोठी आहे. त्यातील निवडणुकीवर परिणाम करणारे मुद्देही कमी नाहीयेत. या ठिकाणी आरक्षण आंदोलनानंतर मराठा विरुद्ध कुणबी हा मुद्दा सर्वाधिक निर्णायक ठरू शकतो. मनोज जरांगेंचं आंदोलन आणि त्या दरम्यान बीडमध्ये घडलेल्या हिंसक घटनांनी बीडमधलं वातावरण सध्या तापलंय. मराठा आरक्षण आणि या आंदोलनादरम्यानची कारवाई आणि आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे हे सगळं सध्या या परिसरातील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय आहे. त्यामुळे त्या निवडणुकीत निर्णायक ठरतात. दुसरीकडे या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं नाव येतं, ते म्हणजे बबन गीते यांचं. नुकतेच ते शरद पवार गटात सहभागी झालेत. दोन्ही मुंडे गटांसोबत गीते यांचा संबंध आलाय. वंजारी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे गीते यांचा दांडगा जनसंपर्क आहे. जनक्रांती सेनेच्या वतीने गेल्या 25 वर्षांपासून समाजसेवेचं काम करतायत. वंजारी समाजाचे त्यांना मोठे पाठबळ आहे. मुंडे घराण्याशी पहिल्यापासून संबंध असल्यानं त्यांच्या डावपेचाची बऱ्यापैकी गीतेंना माहिती आहे. अशावेळी लोकसभा निवडणुकीत गीते महाविकास आघाडीकडून बीडमधून उभे राहिल्यास ते पंकजा मुंडे यांना चांगली टक्कर देऊ शकतील. परंतु पंकजा मुंडे यांचे शरद पवारांशी असलेले चांगले संबंध पाहता शरद पवार बीडमध्ये पंकजा मुंडेंविरोधात चांगला उमेदवार उभा करतील याची शक्यता कमी वाटते. तरीही गीते पडद्यामागून निर्णायक भूमिका निभावू शकतात. त्यामुळे ते येत्या काळात कोणाला साथ देतात यावरही बीड लोकसभेचं गणित अवलंबून आहे. की ते स्वतःच निवडणुकीच्या रिंगणात उभे राहतात हेही पाहणं गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतंय, पंकजा मुंडे लोकसभेला निवडून येतील की मराठा फॅक्टर तिथे काम करेल? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.